नमस्कार मित्रांनो, तुमच्याही हरभऱ्यामध्ये जर फुटवा कमी असेल, तुम्हाला चांगला फुटवा आणि झाडाची चांगली ग्रोथ पाहिजे असेल तर तुम्हाला एक कॉम्बिनेशन सांगतो. बघा, कॉम्बिनेशन खिशाला परवडणार आहे, त्यामुळे चिंता करू नका. तर कॉम्बिनेशनमध्ये तीन औषधांचा आपण समावेश केलेला आहे. पहिलं औषध तुम्हाला घ्यायचं आहे ते म्हणजे NPK 12-61-0. हे विद्राव्य खत तुम्हाला वापरत असताना 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो वापर करायचा आहे. यानंतर दुसरं महत्त्वाचं औषध तुम्हाला घ्यायचं आहे ते म्हणजे जादूगर. तर मित्रांनो, जादूगर एक बायोस्टिम्युलंट आहे, नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित आहे, त्यामुळे याचा डोस पण कमी आहे. 200 लिटरसाठी फक्त 50 ml तुम्हाला वापर करायचा आहे. तर याचा वापर आपण सोयाबीनसाठी आणि आता हरभऱ्यासाठी पण केला आहे. रिझल्ट तुफान आहे. तुम्हाला जास्तीत जास्त फुटव्यासाठी पण मदत करतं, झाडामध्ये ग्रीनरी पण ठेवतं आणि प्लस झाडाची ग्रोथ पण मेंटेन ठेवतं. त्यामुळे तुम्हाला या कॉम्बिनेशनमध्ये जादूगर वापरायचं आहे. यानंतर तिसरं महत्त्वाचं औषध तुम्हाला घ्यायचं आहे ते म्हणजे 6BA. तर मित्रांनो, 6BA cytokinin आहे, तर वापरत असताना 200 लिटर पाण्यासाठी 3 ग्रॅम वापरायचं आहे. असं एकंदरीत तुम्हाला एक कॉम्बिनेशन करून तुमच्या हरभऱ्यामध्ये फवारायचं आहे. नक्कीच तुम्हाला जास्तीत जास्त फुटवा देखील मिळेल, झाडाची ग्रोथ पण चांगली राहील आणि प्लस झाडामध्ये ग्रीनरी पण राहील. तर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.